प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच मार्चच्या भागामध्ये पुरुषोत्तम सांगत असतो, अगं माधवी तू त्यांना मदत कर की, म्हणजे ते एकटेच सगळे धडपड करतायत. यावरती आता मात्र माधवी म्हणते, तुम्हाला कळतंय का अहो, त्यांना स्वतःला सरप्राईज द्यायचं आहे, मी कशी मदत करून चालेल, पण खरंच हे बघून मला खूप छान वाटलं बरं का, असं म्हणत माधवी खूप खुश होत असते. इकडे आता मीही काय ते आणि म्हणते, जीजू तुम्ही काय करताय? यावरती सागर सांगतो, अगं दहीवडे करतोय मी. मी ही का हसते आणि जीजू काय चाललंय? यावरती आता मात्र माधवी सांगते, अगं ते आहेत ना मुक्तासाठी सरप्राईज म्हणून पुरणपोळी बनवतायत. यावरती सागर म्हणतो, तू कधी बनवलेस का पुरणपोळी? मिहिका म्हणते, नाही नाही, मला हे असलं काही जमत नाही आहे, पण मी तुमचं छानपैकी व्हिडिओ काढते, असं म्हणत ती सागरच्या पुरणपोळ्यांचा व्हिडिओ काढत असते. मग मात्र मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी सागरने सांगितल्याप्रमाणे माधवी तिला कॉल करते आणि ताबडतोब निघून ये बरं असं म्हटल्यावर ती मुक्ता थोडीशी घाबरते, काय झालं असेल, हिने इतक्या तातडीने आईने का बोलवलं, म्हणून मुक्ता धावत पळत येते. त्यावेळेला पुरुषोत्तम म्हणतो, सईला नाही आणलंस? मुक्ता म्हणते, हिने असं सांगितलं तर मी घाबरले, मग सईला आवरून कुठे घेऊन येत बसू, म्हणून मी तडक इकडे आले, पण येईलच सई थोड्या वेळामध्ये. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, काय आहे पण नक्की? त्यावरती माधवी सांगते, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. मग मात्र मिहिका, माधवी आणि पुरुषोत्तम तिला डायनिंग टेबलच्या इकडे घेऊन येतात. सागर मात्र आता तिला सर्व करण्यासाठी समोर उभा असतो. मुक्ता म्हणते, हे काय सगळं? माधवी म्हणते, सरप्राईज. मग मुक्ता पाहते प्लेटमध्ये छानपैकी आता पुरणपोळी, तूप हे सजवलेलं असतं आणि ती सागरकडे पाहते. मुक्ताला थोडा वेळ काहीच कळत नाही, सरप्राईज, पुरणपोळी. यावरती माधवी सांगते, जावई बापूंनी स्वतःच्या हाताने तुझ्यासाठी पुरणपोळी केले बरं. तितक्यात तिथे आता सई येते. सई म्हणते, मुक्ताई अगं काय आहे हे सगळं? मुक्ता सांगते, अगं हे सगळं सरप्राईज आहे आणि यांनी त्यांच्या टीममध्ये आपल्याला घेतलंच नाही, त्यांची त्यांची टीम बनवून त्यांनी सरप्राईज देण्याचं ठरवलं, आपण मात्र बाजूलाच राहिलो. यावरती माधवी म्हणते, पण सरप्राईज तुमच्यासाठी आहे ना, बघा बरं. मुक्ताला स्वतःच्याच डोळ्यावरती विश्वास बसत नाही, सागरने आणि पुरणपोळी केली, तिला खूपच गंमत वाटते. आता मात्र माधवी सांगते, अगं बघ तरी खाऊन. मग आता सई आणि मुक्ता या दोघीजणी पुरणपोळी खाण्यासाठी बसतात आणि सागर दोघींना सर्व करत असतो. कशी झाली पुरणपोळी हा अभिप्राय ऐकण्यासाठी सागर मुक्ताकडे पाहतो. मुक्ता पुन्हा एकदा सागरकडे पाहते आणि खरंच तुम्ही पुरणपोळी केलीत? यावरती सागर म्हणतो, हो, तुम्ही टेस्ट तर करून बघा. मुक्ता पुरणपोळी टेस्ट करते आणि सांगते, आई मी खरं सांगू का, तर या पुरणपोळीला तुझ्या हातची टेस्ट बिलकुल नाही आहे, त्यामुळे तू बनवली नाहीस यावरती माझा विश्वास बसलाय. म्हणजे पुरणपोळी छान आहे पण तुझ्या हातची टेस्ट नाही आहे, म्हणजे यांनी बनवली आहे यावरती माझा विश्वास बसलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ज्या वेळेला पहिल्यांदा मी पुरणपोळी ट्राय केली ना तेव्हा माझीसुद्धा पुरणपोळी इतकी काही खास नव्हती ह बनली. तुम्ही पहिल्याच ट्रायमध्ये म्हणजे दुसरं काही तुम्हाला येत नसतानासुद्धा पहिल्याच ट्रायमध्ये ही जी पुरणपोळी केलीत ना ती पुरणपोळी अप्रतिम आहे असं म्हणत मुक्ता ती पुरणपोळी खाते आणि सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. अखेर मुक्ताला पुरणपोळी आवडले म्हणून सगळेजण खुश होतात. सरप्राईज अगदी व्यवस्थित प्लॅन पडल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. मग मी ही का म्हणते आपण हा क्षण कॅप्चर करूया का असं म्हणत ती बी टी एस म्हणजे बिहाइंड the scene, puran poli खातानाचे मुक्ताचे एक्सप्रेशन, हे सगळं सगळं बोलणं, हा व्हिडिओ सगळं रेकॉर्ड करत असते. फायनली सेल्फी काढला जातो. सगळ्यांच्या सोबत सेल्फी काढल्यानंतर मग मात्र माधव आणि माधवी आणि आता पुरुषोत्तम दोघंजणं आत जातात. मग मी ही का सांगते छानपैकी मी तुमच्या तिघांचा फोटो काढते आणि ती त्या दोघांचा आणि सईचा असा छानपैकी फोटो काढत असते. त्यावेळेला फोटो काढताना सागर चक्क मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. मुक्ता थोडीशी गडबडते, म्हणजे सागरकडून या सगळ्या गोष्टींची तिला काही अपेक्षा नसल्यामुळे तिला थोडंसं ऑकवर्ड वाटतं. सागर तिच्याकडे पाहतो, मान डोलावतो, चालेल ना असं म्हटल्यावरती मुक्तासुद्धा फोटोकडे पाहायला लागते. त्यानंतर मिहिका दोघांचे छानपैकी फोटो काढते आणि आता सई सांगते मुक्ताई असं कर असं कर असं म्हणून ती मुक्ताला दोन बोटांनी विक्टरी असं करायला सांगते. त्यानंतर मुक्तासुद्धा तसेच पोज देते. मग तिघंजणं छानपैकी फोटो काढतात आणि आता हे फोटो सोशल मीडियावरती अपलोडसुद्धा होतात. सागरने आता छानपैकी मुक्ताला सरप्राईज देत खरंच मुक्ताला खूप आनंदच झालेला असतो. त्याच वेळेला सागर काहीतरी करत असतो, म्हणजे आपला मोबाईल घेऊन तो आता ते फोटो सोशल मीडियावरती पोस्ट करण्यास असतानाच त्याच्या खिशामधून मोबाईल काढताना त्याच्या पॉकेटमधून एक बिल खाली पडतं. मग मुक्ता सहज उत्सुकता म्हणून ते बिल उचलते आणि दहा पुरणपोळ्या असं त्याच्यावरती लिहिलेलं असतं. म्हणजे सागरने खटाटोप करून सुद्धा पुरणपोळ्या काही ठीक न झाल्यामुळे त्या हा पुरणपोळ्या हॉटेलमधून ऑर्डर केल्याचं ते बिल असतं. मुक्ताला सगळंच समजतं. मुक्ता म्हणते हे बघा हे तुमच्या खिशातून काय पडलं. सागर ते बिल हातात घेतो. मग सई म्हणते मुक्ताई अगं काय आहे हे? मुक्ताई म्हणते काय नाही, तुझ्या बाबाने बनवलेली पुरणपोळी आहे. मग मात्र सागर ते पटकन हातात घेतो. सई किंवा दुसरं कोणी पाहण्याच्या आधी तो कागद चक्क तो तोंडात टाकतो आणि खाऊनच टाकतो. त्याला आता ठसकाच लागतो. त्यावरती आता सई म्हणते हे काय खाल्लं बाबांनी? मुक्ता सांगते पुरणपोळी खाल्ली. त्याच्यावरती पाणी पितो, त्याला ठसका लागतो. मग आता सई त्याच्या पाठीवरती थोपटते आणि बाबा बरं वाटतंय का तुला? मुक्ता सांगते नाही हं सई, हे असं काही खाल्ल्यावरती थोपटायचं नसतं, पाठीवरती थपके मारायचे असतात, मारायला लागेल तुला. त्यावरती मात्र आता मुक्ताला समजतं की याने सगळ्या पुरणपोळ्या विकतच मागवलेल्या आहेत.
आणि सागरचा प्लॅन इथे फ्लॉप झाला असला तरी सागरने मुक्तासाठी दाखवलेलं जेस्चर हे मात्र तिला खूप आवडतं आणि ती हसायला लागते. त्यावेळेला सागरने मुक्ताला सांगितलेलं असतं, म्हणजे आत्तापर्यंत ज्या ज्या वेळेला मी तुम्हाला सरप्राईज दिलं त्या त्या वेळेला सईने सांगितलं होतं सरप्राईज द्यायचं आहे मुक्ताईला, पण या वेळेला या वेळेला मला सईने नाही बरं सांगितलं सरप्राईज द्यायला, हे सरप्राईज माझं माझं मीच दिलेलं आहे. हे ऐकून पण मुला मुक्ताला खूप आनंद होतो. त्याच वेळेला मुक्ताची नजर किचनमध्ये जाते. किचनमध्ये नजर गेल्यावर ती पाहते तर काय, नजारा काहीतरी वेगळाच असतो. म्हणजे आता सगळं अस्ताव्यस्त पसरलेलं, पुरण सांडलेलं, पीठ मळलेलं, अख्खा ओटा घरभर घाण, खूप वेस्टेज. मुक्ता विचार करते, अच्छा म्हणजे ह्यांनी अशाच पुरणपोळ्या नाही मागवलेल्या आहेत, तर पुरणपोळ्या बनवण्याचा प्रयत्न केला, तो प्रयत्न फसला म्हणून पुरणपोळ्या मागवल्या. आता मुक्ताला हे अजून भावतं, म्हणजे आपल्यासाठी धडपड करत सागरने काहीतरी बनवलेलं आहे हे तिला समजतं. तोपर्यंत इकडे आता सोशल मीडियावरचा फोटो बघून आता मात्र सावनीचा जळफळाट होत असतो. ती तो फोटो आता हर्षला दाखवते. हर्ष बघ ना, हे काय चाललंय ह्याचं नाटक, म्हणजे यांचा प्रेमाचा बरोबर चालू आहे की काय. यावरती हर्ष म्हणतो, हे बघून मला काय वाटलं सांगू का, म्हणजे इथे सागर पुरणपोळी केंद्र, आपल्याच बायकोसाठी इथे पुरणपोळ्या बनवून मिळतील, सागर पुरणपोळी केंद्र. यावरती सावनी हसायला लागते, हर्ष तू कसला भारी आहेस रे. यावरती हर्ष म्हणतो, काही नाही, आता तू बघ तर आता सागरचा कसा उद्ध्वस्त दिन साजरा होतोय ते, म्हणजे उद्ध्वस्त दिनाच्या सागरला खूप खूप शुभेच्छा असं म्हणत काहीतरी प्लॅन करत असतो. तोपर्यंत इकडे आता मिहिका येते आणि मिहिका म्हणते, हे काय चाललंय, सगळं घाण करून ठेवलेली आहे. त्यावरती माधवी सांगते, घाण काय घाण, त्याने एवढ्या आवडीने सगळं बनवले ते बघ की. म्हणजे कसं आहे ना, मला खरंच मुक्ता तुझी खूप काळजी वाटायची की दोघांनी लग्न तुम्ही सईसाठी केलेत, पण सागररावांचं आजचं जेश्चर बघून मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू. बघ ना, तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने पुरणपोळी बनवले, याला वेस्टेज नाही म्हणत. यावरती मिहिका म्हणते, पण ताई तुझ्या चेहऱ्यावरती ग्लो आलाय बरं का. यावरती आता मात्र माधवी म्हणते, कसं आहे ना, महागड्या क्रीम वापरून सुद्धा ग्लो येणार नाही, तो ग्लो हा प्रेमाचा आहे, खरंच मला खूप छान वाटलंय. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, तुम्ही व्हा बाहेर, मी उरकते सगळं, मी सगळं उरकून बाहेर येते असं म्हटल्यावर ती माधवी बाहेर जाते. मिहिका म्हणते, पण ताई हे सरप्राईज खूप भारी होतं बरं का. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, हे बघ, हे जर वेस्टेज आपण केलं असतं ना तर मात्र आपल्याला किती ओरडा खायला लागला असतं तुला कळतंय का, पण हे जावयाने वेस्टेज केलंय ना म्हणून त्याला एक शब्दसुद्धा बोलणार नाही. मिहिका म्हणते, हो हे मात्र बरोबर आहे. मग मात्र आता इकडे माधवी बाहेर येते, त्यावेळेला सागर म्हणतो पुरुषोत्तमला, तुम्ही कधी असं सरप्राईज दिलत का? माधवी म्हणते, तर तर एक दिवस पिठलं करण्यासाठी त्यांनी सरप्राईज द्यायचं ठरवलं, बेसन घेतलं, पाणी घेतलं, पाणी जास्त झालं म्हणून बेसन घेतलं, बेसन जास्त पाणी जास्त, असं म्हणून तो एवढा पिवळ्या कलरचा डो तयार झालेला ना, मग त्याचे आम्ही ढोकळे आणि असं काय काय त्याचे काय काय पदार्थ बनवून खाल्ले चार दिवस, असं म्हणत गमती जमती चालू असतात. त्यावेळेला पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता काय करते? माधवी सांगते, किचनमध्ये उरकतीये कामं. त्यावरती मात्र आता पुरुषोत्तम म्हणतो, नाही नाही, ती किचनमध्ये कामं नाही उरकत आहे, काहीतरी पदार्थ बनवते. माधवी म्हणते, चल पुरुषोत्तम तुझं काहीतरीच. पुरू म्हणतो, माझं नाक मला धोका देणार नाही. तितक्यात मुक्ता लाडू बनवून घेऊन येते आणि म्हणते, हे लाडू म्हणजे जे काही सामान पुरणपोळी हे वेस्टेज झालेलं असतं त्यापासून मुक्ताने लाडू बनवून आणलेले असतात. मग मात्र आता इकडे ती लाडू खायला घालते. त्यावरती सई लाडू खाते आणि छान झालाय मुक्ताई लाडू असं सांगते. मग सागर आता खूप मोठा प्लॅन करतो. सागरच्या मनामध्ये मुक्ताला प्रपोज करायचं असतं, त्यामुळे सगळ्यांना घेऊन सागर बाहेर जायचा प्लॅन करतो. सगळेजण रेडी होतात आणि त्यानंतर मात्र आता सागर माझ्या पोटात दुखतंय असं सांगायला लागतो. म्हणजे माझ्या पोटात दुखते, मी काही येत नाहीये. त्यावरती मात्र आता इंद्रा म्हणते, नको आपण प्लॅनच कॅन्सल करूया. सागर म्हणतो, नाही नाही, प्लॅन कुणी कॅन्सल नाही करायचं आहे, तुम्ही ताबडतोब निघायचं आहे. त्यावरती मुक्ता पण रेडी होऊन येते. सागर म्हणतो, तुम्ही थांबाल का माझ्यासोबत? मुक्ता म्हणते, हो ना, थांबेन ना मी तुमच्यासोबत. मग आता सागरने अचूक प्लॅन करत सगळ्या घरच्यांना बाहेर घालवत मुक्ता आणि सागर आता दोघंजणं घरात असतात. अचूक प्लॅन करत त्याने आता छानपैकी डेकोरेशन केलेलं असतं. फुगे, लाइटिंग, कॅन्डल, बलून्स आणि सगळं सगळं म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या हे सगळं आता त्याने इतकं छान डेकोरेशन केलेलं असतं. आणि मुक्ता आता हॉलमध्ये येते. हॉलमधलं डेकोरेशन बघून मुक्ता पाहतच बसते आणि मागे वळून पाहते तर सागर तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. सागर मुक्ताकडे वळून पाहतोय, मुक्ता सागरकडे वळून पाहते. इतक्यातच सागर थांबत नाही. मुक्ताला स्पेशल फील करवण्यासाठी तो गुलाबाचं फूल घेऊन येतो आणि आता तो गुडघ्यावरती बसतो. गुडघ्यावरती गुलाबाचं फूल घेऊन बसल्यावरती सागर म्हणतो, I love you. सागरने मुक्ताला अखेर प्रपोज केलेलं असतं. भन्नाट प्लॅन करत त्याने सगळ्या घरच्यांना बाहेर काढत मुक्ताला प्रपोज केलेला आहे. आणि आता मुक्ता सागरकडे पाहते आहे. सागर आता मुक्ताला केलेलं हे प्रपोजल मुक्ता एक्सेप्ट करणार का आणि आता मुक्ता आणि सागर यांची लव्ह स्टोरी धूमधडाक्यात चालू होणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.